नमस्कार. आजचा जो विषय आहे या विषयाबद्दल तुम्ही बोलावं असं अनेक आपल्या सबस्क्रायबरनी, आपल्या फॅमिली मेंबरनी सांगितलं, त्यामुळे मी हा विषय घेतलेला आहे. खरं तर ह्या विषयाचे भरपूर व्हिडिओ जे आहेत ते यूट्यूबवर आहेतच, गुगलवर खूप जास्त माहिती आहे आणि एवढंच नव्हे तर प्रत्येक घराघरामध्ये या विषयीचं एक कुतूहल आहे किंवा याच्या रेमेडीज अनेकांना माहिती आहेत. साधा विचारलं कोणाला तरी देखील आपल्याला दहा ते बारा रेमेडीज आरामात मिळतात. मग मी वेगळं काय सांगणार आहे हे मला थोडंसं वाटत होतं, म्हणून मी हा व्हिडिओ आत्ता पण थोडा बनवत नव्हतो, पण आत्ता हा व्हिडिओ बनवण्याची वेळ आलेली आहे आणि व्हिडिओ आहे केसांच्या समस्यावरती. कारण की आज प्रदूषणामुळे असेल किंवा आपलं जे काही शेड्यूल आहे ते शेड्यूल प्रचंड बिझी आहे त्याच्यामुळे असेल, किंवा आपण जे अन्न खातो ते अन्न भेसळयुक्त असतं यामुळे असेल, या सगळ्यांचं जे काही दुष्परिणाम आहे आणि त्याचबरोबर आपल्या शरीरात जे टॉक्सिन्स वाढलेले आहेत या सगळ्यांचा जो दुष्परिणाम आहे तो आपल्या केसांवर होतो. आणि आपले केस हा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे प्रत्येकाच्या बाबतीमध्ये, लेडीजचा तर विशेष करून आत्ता पुरुषांचा देखील. तर केसांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. मग केस गळणं असेल किंवा केसांची निगा नीट राखल्या जात नाही आहे किंवा केसांची ग्रोथ होत नाही आहे. आपल्या एका सबस्क्रायबरने सांगितलं की पॅचेस येतात किंवा असं थोडंसं चाई पडल्यासारखं होतं, तर नक्की काय आपण उपाय करू शकतो? आपण एक गोष्ट पाहणं फार गरजेचं आहे का केसांच्या समस्या ज्या आहेत त्या जवळपास पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त ज्या आहेत या जेनेटिक असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये जर समजा केस गळण्याची थोडी परंपरा असेल आपल्या वडिलांना आणि विशेष करून आपल्या मामाकडच्या लोकांना, तर आपले केस लवकर गळतात, हा एक पाहण्यात आलेला ही गोष्ट जी आहे ती. त्यामुळे आपण केसांची निगा राखतोय, केसांवर आपण खूप जास्त काही काम करतो आहे, तर हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे की नक्की कोणाचे केस आपल्या घरामध्ये जास्त गळत आहेत. आणि लहानपणापासून आत्ता झालं असं की केसांची काळजी घेणं तितकंच गरजेचं निर्माण झालेलं आहे. तर बऱ्याच वेळेला असं होतं की आपले केस थोडेसे असे विरळ होतात सुरुवातीला आणि त्यावेळेला मनामध्ये एक भीती वाटायला सुरुवात होते आणि अचानक आपले केस गळायला सुरुवात होते. यावेळेला आपण काय काय काळजी घेणं गरजेचं आहे ते आपण पाहणार आहोत. आधी आपण आपलं अन्न जे आहे त्या अन्नाच्या माध्यमातून काय काय काळजी घेऊ शकतो याकडे आपण जरा पाहूया. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की केस गळताना मी मगाशी बोललो त्याप्रमाणे आपलं पोट जर स्वच्छ नसेल किंवा साफ नसेल तर आपल्याला ही समस्या होऊ शकते. कारण की आपल्या पोटामध्ये जे टॉक्सिन्स निर्माण होतात ते हळूहळू टॉक्सिन्स ज्या आहेत त्या आपल्या आतड्यांमध्ये, नंतर मग आपल्या रक्तामध्ये आणि मग त्वचेमध्ये आणि नंतर मग हळूहळू आपल्या केसांच्या जे काही त्वचा आहे तिथली त्याच्यामध्ये जमा होतात आणि आपल्या केस गळण्याच्या समस्या सुरू होत असतात. यासाठी आपल्या पोटाला दररोज किमान चौदा ते सोळा तास फास्टिंगची म्हणजे उपवासाची सवय असणं फार गरजेचं आहे.
आणि ही सवय जी आहे ही शक्यतोवर संध्याकाळपासून असावी. म्हणजे तुम्ही आदल्या दिवसाचं जेवण जितकं लवकर शक्य आहे तेवढं तुम्ही करावं. दुसऱ्या दिवशी तुम्हाला नऊ वाजता जेवायचं आहे. याच्यामुळे होतं असं की आपलं शरीर जे आहे ते शुद्ध होण्यासाठी, आतून क्लिअर होण्यासाठी, टॉक्सिन्स फ्री होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. कारण की टॉक्सिन्सविषयी आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे आणि अजूनही बनवणार आहोत. एक लक्षात घ्या की आपल्या शरीराचं पहिलं काम जे आहे ते आपल्याला शरीर जे आहे आपलं ते रिकवर करणं आहे. आपण जे अन्न खातो ते अन्न पचवणं आहे. प्रामुख्याने होतं असं की आपल्या आपण जे अन्न खातो त्या अन्न खाल्ल्यामुळे ते बऱ्याच वेळा जड अन्न असतं, हेवी असतं, त्याच्यामुळे आपला बराचसा वेळ आपल्या शरीराचा आहे, आहे तो अन्न पचवण्यामुळे जातो. यासाठी रात्रीचं जेवण थोडं हलकं करायचं आहे आणि नंतर मग दुसऱ्या दिवसापर्यंत तुम्हाला काही खायचं नाही आहे. जर मध्ये भूक लागली तर तुम्ही सुके पदार्थ कोणतेही खाऊ शकता. म्हणजे त्यामुळे डाएट चिवडा असेल किंवा घरी बनवलेला पोह्यांचा चिवडा असेल, कुरमुरे असतील, एखादा राजगिऱ्याचा लाडू असेल, तुम्ही ह्या गोष्टी खाऊ शकता, पाणी पिऊ शकता. आणि मग तुम्हाला जाणवेल की याच्यामुळे होतंय असं की आपलं पोट जे आहे थोडं हलकं झालेलं आहे, आपली त्वचा जी आहे ती थोडीशी अजून क्लीन झालेली आहे. आणि असं करता करता जेव्हा तीन चार महिने होऊन जातात तेव्हा तुम्हाला जाणवतं की याचा जो चांगला परिणाम जो आहे हा आपल्या चेहऱ्यावर, आपल्या स्किनवर आणि आपल्या केसांवर देखील होतो आहे. साधारणपणे एकवीस दिवसानंतरच आपल्याला उप हा उपाय केल्यानंतर एकवीस दिवसानंतरच चांगला फरक आपल्याला दिसतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या रात्रीचं जेवण ते दुसऱ्या दिवसाचं जेवण याच्यामध्ये चौदा ते सोळा तासाचं अंतर ठेवावं, जेणेकरून आपले केस आतून मजबूत होतील आणि आपल्या केसांपर्यंत आपण जे अन्न खाल्लेलं आहे त्याचे सगळे जे काही जीवनसत्व आहेत ते आपल्याला पोहोचणार आहेत. जास्तीत जास्त पालेभाज्या खाण्याचा प्रयत्न करा, कारण की त्याच्यामध्ये असणारा आयर्न आहे किंवा त्याच्यामुळे जे अँटीऑक्सिडंट असतात त्याच्यामुळे आपले केस जे आहेत हे खूप छान बनतात आणि खूप त्याला एक वेगळ्या प्रकारची झळाळी येत असते, सिल्की होतात. तर पालेभाज्या तुम्ही खा. जास्तीत जास्त तुम्ही व्हेज खाण्याचा प्रयत्न करा. शक्यतोवर संध्याकाळी सात नंतर खूप स्पायसी किंवा मसालेदार नॉनव्हेज जे असतं ते पूर्ण बंद करा. आपल्या पोटाला थोडासा आराम द्या, कारण की आपलं पोट जर खूप छान असेल तर आपली त्वचा आणि आपले केस हे खूप छान असतात. लहानपणी एक ॲड यायची आणि त्या ॲडमध्ये मला कळायचं नाही त्यावेळेला लहान असल्यामुळे की ती एक तरुणी होती, ती म्हणायची की माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स आलेले आहेत. तर तिची आजी म्हणायची की तुझं पोट साफ नसेल. तर त्यावेळेला असं वाटायचं की पोटाचा आणि पिंपल्सचा काय संबंध. ते पुढे शिक्षण घेतल्यानंतर समजायला लागलं की काय संबंध आहे दोघांचा एकमेकांशी. त्यामुळे तर आपलं पोट साफ असणं हे फार गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपले टॉक्सिन्स रिमूव्ह होणे तितकेच महत्त्वाचं आहे.
आपल्या जेवणामध्ये किंवा रोजच्या खाण्यामध्ये भिजवलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष करून अक्रोड, मग अक्रोड आहे, बदाम आहे, काजू आहे, मनुके आहेत, हे भिजवून ठेवायचे, अंजीर आहे, हे भिजवून ठेवायचे आहेत आणि ते व्यवस्थित चावून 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 खायचे आहेत. शक्यतो तुम्ही हे बघा की ते अक्रोड किंवा त्या गोष्टी ज्या आहेत ना, या शक्यतोवर तुम्ही डिरेक्टली असं पेस्ट करून किंवा स्मूदी करून दुधामध्ये टाकून पिऊ नका. त्याचं कारण आहे, जेव्हा आपण एखादी गोष्ट अशा प्रकारे पितो तर त्यावेळेला जे आपण खातो आहे ते आपल्या लाळेमध्ये व्यवस्थित मिसळल्या जात नाही आणि केसांविषयी किंवा आपल्या स्किनविषयी जर समस्या असतील तर अन्न चावून चावून खाल्लं पाहिजे, कारण की त्याच्या माध्यमातून ते अन्न जे आहे किंवा ते जे काही औषधी गुणधर्म असणारे ड्रायफ्रूट्स आपण बोललो ते पूर्णपणे आपल्या त्वचेला व्यवस्थित मिळावेत, केसांना त्याचं व्यवस्थित पोषण व्हावं यासाठी ते आपल्या लाळेमध्ये मिक्स झाले पाहिजे. त्यामुळे शक्यतो चावून चावून खा. याचे दोन फायदे होणार आहेत. एक म्हणजे ते लाळेमध्ये व्यवस्थित मिसळणार त्याचे जीवनसत्व, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुमचं पोट व्यवस्थित साफ होणार आहे, तुम्हाला फायबर देखील व्यवस्थितपणे मिळणार आहे. त्यानंतर रोज एक तरी फळ तुमच्या जेवणामध्ये नक्की असावं. जेवणामध्ये म्हणजे जेवणाच्या मागे पुढे, कारण की फळ खाताना एक नियम ठेवायचा आहे की जेवणाच्या दोन तास अगोदर फळ खायचं आहे किंवा जेवल्यानंतर दोन तासांनी फळ खायचं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी सात नंतर कोणतंही फळ खायचं नाहीये, कारण की होतं असं की फळांमध्ये जे काही जास्त प्रमाणामध्ये पाणी असतं त्याच्यामुळे आपली पचनशक्ती मंदावते. त्यामुळे रात्री खाल्लेलं फळ जे आहे ते आपलं पचन व्यवस्थित करत नाही, जे आपल्याला दिवसभर जे खाल्लेले आहे ते पचायला रात्री जी मदत होत असते तर ती मदत होत नाही व्यवस्थितपणे. त्यामुळे यामध्ये अजून एक आवर्जून गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे की तुम्ही तुमच्या जेवणामध्ये किंवा तुमच्या सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये आवर्जून एक वाटीभर तुम्हाला स्प्राउट्स म्हणजे कडधान्य खायचे आहेत. कोणते कडधान्य? ज्या कडधान्यांना मोड आलेली आहे, मटकी आहे, वटाणा आहे, त्याच्यामध्ये चणे आहेत, छोले आहेत, मूग आहेत, असे जे पदार्थ आहेत, असे जे कडधान्य आहेत ते तुम्ही त्याला मोड येऊ द्या आणि ते वाटीभर मिक्स करून, त्यामुळे तुम्ही शेंगदाणे देखील टाकू शकता. हे वाटीभर मिक्स करून तुम्ही हवं तर त्याला एक हलकं एक उकळी येऊ द्या, त्याला थोडी शिजवून घ्या, वाफवून घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून, थोडा लिंबाचा रस टाकून तुम्ही ते खायचं आहे. आपण जेवढे मोड आलेले पदार्थ खाऊ ते सगळे पदार्थ आपल्या रूटशी जातात आणि त्याच्यामुळे म्हणजे आपल्या मुळापर्यंत जातात आणि आपला आजार जो तो मुळापासून बरा करतात, कारण केसाची समस्या ही मुळापासून आहे. म्हणून असं म्हणतात ना की तुमचे जडे मजबूत होणे चाहिए, म्हणजे मुळं मजबूत पाहिजे, तर तिथपर्यंत ते सगळं जातं व्यवस्थितपणे आणि त्याच्या माध्यमातून केसाच्या समस्या ज्या आहेत त्या दूर होत असतात. दररोज सॅलड अवश्य खायचं आहे.
काकडी आहे, त्यामध्ये कोशिंबीर करून आपण जे खातो, बीट आहे, हे सॅलड तुम्ही बनवा, ते जेवणाच्या अगोदर खा. जितकं म्हणून तुमच्या शरीराला पोषक आहे, जितकं म्हणून तुम्हाला दिसतंय की हे खाल्ल्यामुळे माझा फायदाच होणार आहे, माझ्या शरीरामध्ये याच्यातून चांगले गुणधर्म मिळणार आहे, चांगले जीवनसत्व मिळणार आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही नियमाने खा आणि नियमात खा. नियमात खा म्हणजे काय की कोणताही पदार्थ तुम्ही खाताना विचार करा की समजा मी फळ खाल्लेलं आहे तर फळ खाल्ल्यानंतर लगेच जेवायचं नाही आहे, किंवा तुम्ही आता जेवलेले आहात तर जेवला जेवला तुम्हाला दूध किंवा चहा असे पदार्थ खायचे नाही आहेत, ते पचू द्या व्यवस्थितपणे. बऱ्याच वेळेला असं होतं की काही लोकं जेवतात आणि जेवल्यावर लगेच फळं खातात, अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे आपल्या शरीराला ना जेवणातून जी जीवनसत्व मिळतात त्याचा लाभ होतोय, ना त्या फळातून जे काही औषधी गुणधर्म जीवनसत्व मिळतात त्याचा लाभ होतोय. तर अंतर ठेवा, जेवढं तुम्ही अंतर ठेवाल व्यवस्थितपणे, जेवढं तुम्ही प्लॅनिंग कराल तेवढं तुम्हाला तुमच्या शरीराला व्यवस्थितपणे त्याचा फायदा होणार आहे. हा झाला सगळ्या खाण्याचा भाग. भरपूर काही बोलण्यासारखं आहे पण मग थोडक्यात पाहतोय. हा झाला सगळ्या खाण्याचा भाग. नंतर तुम्हाला एक मुद्रा करायची आहे दररोज आणि त्या मुद्राला म्हणतात प्राणमुद्रा. प्राणमुद्रा करण्यामागचा एक उद्देश आहे की त्याच्या माध्यमातून पृथ्वी मुद्रा ही देखील केली जाते, होते आणि त्याचाही लाभ आपल्या केसांना विशेष करून होतो. कारण पृथ्वी जी आहे ही टणक आहे, तसं आपलं हे डोकं जे टणक आहे, थोडक्यात आपलं डोकं जे ते पृथ्वी तत्व आहे आणि पृथ्वीवरती खूप चांगल्या गोष्टी म्हणजे जे काही पिकं येतात किंवा झाडं मोठी होतात हे पृथ्वीवरच उगवत असतात, कारण की पृथ्वी सुपीकता पृथ्वीमध्ये असते. त्यामुळे ज्या जे शेत जास्त सुपीक आहे त्या शेतामध्ये चांगलं धान्य उगवतं. तसं आपल्याला आपला मेंदू किंवा आपलं हे डोकं जे आहे हे सुपीक करायचं असेल तर त्यासाठी पृथ्वी मुद्रा आहे आणि प्राणमुद्रा आहे, कारण की आपल्या केसांमध्ये प्राण आहे, आपल्या शरीरामध्ये प्राण आहे आणि तो प्राण शुद्ध करायचा असेल तर आपल्याला प्राणमुद्रा करणं हे गरजेचं आहे. सोपी मुद्रा आहे, तुम्हाला दाखवतो. आपण हे आपले हात आहेत, आपले हात जेव्हा आपण असे जोडतो म्हणजे आपला अंगठा आणि आपली अनामिका जेव्हा जोडली जाते तेव्हा होते पृथ्वी मुद्रा. पण त्याच वेळेला आपण करंगळी जर जोडली अशी तर ती होते प्राणमुद्रा. आणि प्राणमुद्रा जी आहे तुम्ही हात असा ठेवू शकता किंवा असे मांडीवरती तुम्ही ठेवू शकता. तुम्ही असे हात ठेवले तरी हरकत नाहीये. आणि असे हात ठेवल्यानंतर डोळे बंद करायचे, चेहऱ्यावरती हलकी स्माईल आणायची आहे आणि कोणताही विचार न करता या प्राणमुद्रेच्या माध्यमातून माझे केस खूप बळकट होणार आहेत, माझे केस खूप छान होणार आहेत, माझे केस खूप छान आहेत, माझ्या केसांना व्यवस्थित पोषण मिळतं आहे असं मनातल्या मनात म्हणायचं आहे आणि तुम्ही आपल्या केसांसाठी शुभेच्छा द्यायच्या आहेत. हे तुम्ही किती वेळ करू शकता? कमीत कमी पाच मिनटं ते पंधरा मिनटं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण करू शकतो, स्त्री पुरुष दोघंही करू शकतात. त्यानंतर जर मासिक धर्म असेल स्त्रियांना त्याच्यामध्येही प्राणमुद्रा तुम्ही करू शकता. तर अशीही महत्त्वाची प्राणमुद्रा आहे. प्राणमुद्रेविषयी मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहेच, पण केसांसाठी प्राणमुद्रा अतिशय महत्त्वाची आहे. त्यासाठी त्याचबरोबर योगशास्त्रामध्ये तुम्ही शीर्षासन ही अतिशय बेस्ट रेमेडी आहे, कारण की तुम्ही योग करत असाल तर तुम्ही शीर्षासन करा, त्याच्या माध्यमातून देखील तुम्हाला भरपूर फरक पडणार आहे. प्राणायाम करा आणि प्राणायामामध्ये तुम्ही शक्यतो नाडीशोधन प्राणायाम अगोदर एकवीस दिवस करा. नाडीशोधन प्राणायाम केल्यानंतर आपण जो काही श्वास घेतो तो शुद्ध होत असतो. नाडीशोधन प्राणायामाबद्दल तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा, आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये नक्की बनवणार आहोत. तर प्रत्येकाची प्रकृती वेगळी, प्रत्येकाचे केस वेगळे आणि प्रत्येकाच्या केसांची प्रकृती वेगळी आहे आणि समस्या देखील वेगळ्या वेगळ्या आहेत. तर हे केस आपल्याला कशा प्रकारे छान बनवता येतील याविषयीचा हा छोटासा प्रयत्न आहे. या व्हिडिओमध्ये फार ग्राफिक्स नाही आहेत किंवा फार फोटो नाही आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित दोनदा तीनदा तुम्ही पहा आणि मग तुम्हाला जाणवेल, समजेल की आपल्याला काय काय करायचं आहे, आपलं कुठे चुकतं. त्यासाठी ह्या सगळ्यांचा विचार आपण जर व्यवस्थित केला तर नक्कीच आपले केस आणि केसांबरोबर आपली त्वचा ही खूप छान होणार आहे आणि त्या सगळ्यांचा फायदा आपल्या चांगल्या व्यक्तिमत्वावरती नक्की होणार आहे. यासाठी हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जो अधिक अधिक शेअर करा, अशा व्यक्तींपर्यंत पोहोचवा की ज्यांना ह्या व्हिडिओची खरंच जास्त गरज आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहता येईल. उद्यापासून तीन ते चार व्हिडिओ सलग जे येणार आहेत ते असणार आहेत आपली सप्तचक्र हिलर साधना आणि तो साधनेचा जो कोर्स आहे, हिलरचा जो कोर्स आहे तो आपण पूर्ण करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा, काळजी करू नका, पण स्वतःची काळजी नक्की घ्या. धन्यवाद.